Rashtravadi काँग्रेसच्या चिन्ह आणि पक्षाच्या वादाबाबत आज सुनावणी होणार आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होईल. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या याचिकेवर ही सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये आज होणार आहे. प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. शिवाजी, काय नेमकं सुनावणी दरम्यान घडू शकतं?
जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसला नवीन चिन्ह मिळालेलं आहे तुतारी. हे चिन्ह जे असतं जेव्हा पक्षामध्ये फूट होते आणि दुसऱ्या गटाला एक चिन्ह दिलं जातं, हे तात्पुरत्या स्वरूपात असतं, नवीन पक्ष स्थापन होईपर्यंत. उद्धव ठाकरे गटाला देखील जेव्हा पक्षामध्ये फूट झाली होती, इलेक्शन कमिशनच्या या निर्णयाच्या विरोधात उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे सर्वोच्च न्यायालयात आले होते.
हम्म.
सर्वोच्च न्यायालयाने त्यांना हे चिन्ह तात्पुरत्या स्वरूपात पुढील आदेशापर्यंत कायम ठेवलं होतं. आता हे जे चिन्ह मिळालेलं आहे तुतारीचं sharad pawar गटाला, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही लोकसभा निवडणूक याच चिन्हावरती लढणार आहोत आणि हे चिन्ह आम्हाला लोकसभा निवडणुकीपुरती पर्यंत ठेवावं, यासाठी ते सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झालेले आहेत. आणि आज ते फक्त सर्वोच्च न्यायालयाला सांगतील की आम्ही हे चिन्ह लोक हे चिन्ह घेऊन लोकसभा निवडणूक लढवत आहोत आणि यावरती कुठेतरी सर्वोच्च न्यायालयाकडनं शिक्कामोर्तब जे आहे ते sharad pawar घेऊ इच्छितो.
हम्म.
कारण या सगळ्या प्रकरणावरती खरं तर बावीस मार्चला सुनावणी होणार होती, मात्र अकरा मार्चला हे प्रकरण मेन्शन करण्यात आलं होतं. अकरा मार्चला यावरती सुनावणी झाली नाही. पुन्हा एकदा sharad pawar गटाच्या वतीनं हे प्रकरण मेन्शन करण्यात आलं आणि आज अखेर यावरती सुनावणी होते की नाही हे पाहणं महत्वाचं आहे.
हम्म. जी शिवाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. sharad pawar यांच्या राष्ट्रवादीच्या याचिकेवर सुप्रीम कोर्टामध्ये ही सुनावणी होणार आहे आणि निवडणूक आयोगानं जो निर्णय दिलाय त्याच्या विरोधात याचिका केल्यामुळे आता सुप्रीम कोर्टात त्याच्या संदर्भात सुनावणी होणार आहे.